श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवरात्री चालू आहे आणि नवरात्रीमध्ये आजचा हा सहावा दिवस आहे आणि माझी पूजा पण तुम्हाला मी दाखवलेली आहे, परत एकदा दाखवते. इथं छान अशी पूजा मांडलेली आहे. इथं घट स्थापना केलेली आहे. इथं मी घट मांडलेला आहे. आजचा सहावा दिवस आहे. छान असं धन पण उगवलेलं आहे माझं आणि या साईडला अशा वर माळा लावलेल्या आहेत आणि इथं नवदुर्गा मातेचा फोटो ठेवलेला आहे. हे ही सेवा असते माझी श्री दुर्गा सप्तशतीचं ही सेवा आहे. ही पार्वती माता आहे इथं आणि इथं हे कुंकुमार्चन केलेलं आहे मी. दुर्गा सप्तशतीचं पारायण करण्याच्या पहिले कुंकुमार्चन कुलदेवीचं करावं, हे कुंकुमार्चन केलेलं आहे. आणि उजव्या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे, कारण शुभ कार्याची आपण सुरुवात बाप्पाच्या पूजेनं करतो. आणि हे साहित्य आहे, ही आरतीची थाली आहे आणि हा धूप आहे. तर अशा प्रकारे मी ही पूजा मांडणी केलेली आहे. तर आता तुम्हाला दाखवणार आहे हा जो दीप आहे माझा, तो हा दीप माझा कमीत कमी तीन दिवसातून एकदा तेल टाकते मी या दीपमध्ये. मोठा दिवा आहे, तीन दिवसातून एकदाच तेल चालतं, तर अर्धा दिवा माझा संपतं. तर मी माझ्या पद्धतीनं माझा अखंड दिवा आहे तो तो काजळी कशी काढायची हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया की काजळी आपण कशी काढावी. हे बघा, मी पहिले काय करते माहिती आहे का, आता ही काच काढून घेऊया आपण. आता काजळी आलेली आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडे मोठी वात दिसत असेल, पण खूप छोटी वात झालेली आहे. मी रोजचं माझं साधी आणि सोपी पद्धत कसं करते माहिती आहे का, खूप छोटी वात झालेली आहे आणि ही आता हा दिवा शांत होण्याच्या याच्यामध्ये आलेला आहे. तर असा दिवा झाला माझा, तर मी काय करते, माझा एक दिवा असा एक पंती आहे आणि याच्यामध्ये ही अशी ओली वात आहे, ही फक्त तेलाची वात हे आहे आणि हे पण माझा तेलाचाच दिवा आहे. आता दिवा शांत झाला, नवरात्रीचा अखंड ज्योत शांत झाली, तर त्या त्याचा त्याच्यावर उपाय काय आहे हे बघा. ही ज्योत आपण अखंड लावतो काही ठिकाण, त्याच्यावर एक ऑप्शन आहे, तुम्ही अशी काच लावा आणि त्याच्यावर असं हे स्टँड ठेवा. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला असं स्टँड तुमच्या घर असं नसेल आपल्याकडे, तर दिवाच असेल तर पंख्याचा हवा म्हणजे पंख बंद ठेवा. पंखा बंद ठेवला का नाही की हवा लागणार नाही, दिवा शांत होणार नाही. दुसरी गोष्ट, आपल्या खिडकीतून हवा येते, आपल्या दरवाजातून हवा येते, बाहेरचा वारा येऊन दिव्याला लागणं आणि दिवा शांत होणं हा निसर्ग दोष आहे, हा निसर्गाचा दोष आहे. म्हणून आपली काहीतरी चुकी आहे. आता अखंड दिवा लावला आपण आणि दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे ना, हा कधी कधी असं होऊ शकतं की दिवा शांत नाही होत म्हणून होऊ पण शकतं. तर जर आपोआप असं हवेनी किंवा आता हे निसर्गाचा दोष आहे, तर दिवा नऊ दिवस बिलकुल आपल्याला शांत नाही होऊ द्यायचा. तर हवा बाहेरची येणं, पंख्याची हवा लागणं हे आपल्याला ही काळजी घ्यायची मनो मनोभावे. दुसरी गोष्ट, घरामध्ये सुखशांती राहावी म्हणून दिव्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या. आता मी सुरुवातीलाच टाकलेले, ते बघा इथं दिसतात खाली काळ्या, या बाजूला वातीच्या खाली एक गेलेली आहे, हे बघा इकडे एक गेलेली आहे आणि इथे एक लवंग आलेली आहे. थोडे अक्षदा टाकलेले आहेत आणि एक इलायची टाकलेली आहे. आता दिव्याचा रंगसुद्धा आता सहा दिवस झाले दिवा चालूच असल्यामुळे थोडासा दिव्याच्या बाजूला असा थर पण आलेला आहे, कारण आपण तो काढून मी घासू शकला नाही, आपल्याला ते हलवायचा नाही म्हणून. तर अशा प्रकारे हा दोष आहे. तर दिवा आपल्याला काळजी काय घ्यायची, हवा नाही लागू द्यायची. एक दुसरी गो गोष्ट, आपल्याला दिवा शांत न होऊ देण्याचं कारण काय आहे, पंखा बिलकुल चालू नाही करायचा. तिसरी गोष्ट, सुखशांती राहावी घरामध्ये आणि आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि घरामध्ये सुखशांती राहण्यासाठी हे दीपदान जे आपण हे दीप नऊ दिवसाचा प्रज्वलित करतो तर हे शांततेचं प्रतीक पण मानलं जातं. आणि दुसरी गोष्ट, आपल्या ह्याच्यामध्ये लवंग आणि अक्षदा आणि इलायची का टाकावी, तर याने आपल्या घरामध्ये जे नकारात्मक आहे ती दूर जाते, सकारात्मक आपल्या घरामध्ये प्रसन्नता आणि वातावरण प्रसारित करत असते. आता हे मी काय करत असते माहिती आहे का, याच्यामध्ये आतमध्ये जी वात आहे, या दिव्याच्या आतमध्ये वात आहे, तर ही इथली वात घेऊन सुद्धा आपण या वातीला लावून या साईडला ठेवू शकतो एक. आता ही वात आपल्याला काय करायची, अशी हातामध्ये घ्यायची आहे ही, आणि हीच वात काजळी काढेपर्यंत, ही वात काजळी काढेपर्यंत याला लावायची. कारण दिव्यानं दिव्या कधीच लावू नये, पण अखंड ज्योत जेव्हा नवरात्रीतली आपण लावली तेव्हा दिव्यानं दिवा आपण ती ज्योत लावू शकतो, कारण ती अखंड प्र ज्योत आपण प्रज्वलित केलेली आहे. तर हा दिवा आपल्याला याच वातीनं या दिव्याला लावून घ्यायची आणि हा दिवा एका साईडला ठेवायची ही वात, आणि मग हा दिव्यावरली आपल्याला काजळी काढायची. तसंही करू शकता, हा एक ऑप्शन झालेला आहे. जर तुम्हाला तसं नाही करायचं तर मी काय करत असते असते हा दिवा मी बाजूलाच ठेवत असते, याच्यात तेल वगैरे काय नाही, फक्त ही वात ओली असते. आता चार पाच दिवस झाली ती एकच वात आहे, या दिव्याने हा दिवा लावत असते बघा. आता हा दिवा चालू ठेवला, आता हा जो दिवा आहे तो इथं बाजूला ठेवते आणि तोपर्यंत ही जे काजळी आहे तर ही काजळी काढताना दिवा शांत झाला तरी काही हरकत नाही, कारण हा दिवा आपला चालू असतो आणि हा दिवा या अखंड ज्योतनीच हा दिवा प्रज्वलित केलेला आहे. तर या काडीने आपण हे काढायला गेलं तर हे शांतच होणार, हे झाला तरी काही हरकत नाही, याचा कुठलाही आपल्याला दोष लागत नाही. जर आपोआप दिवा शांत झाला, हे बघा असा हाताने थोडंसं वर केलेली आहे वात आणि काजळी काढलेली आहे. काजळी काढताना थोडीशी खाली दिव्यामध्ये सुद्धा पडते, माझी तर पडते, जर नाही पडू द्यायची तुम्हाला तर दोन्ही हातामध्ये अशा काड्या घ्या आणि दोन्ही काड्याने आलमग तुम्ही काजळी काढू शकता. पण कधी कधी माझी आता सकाळची कामं असतात, घाई असते, तसं होतं. आता परत हा दिवा घ्यायचा आणि याच दिव्याने हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हे बघा झालं. आता या दिव्याने दिवा प्रज्वलित केलेला आहे, अशी काजळी काढू शकता. जर आपल्याला दिवा आपला आपोआप शांत झाला, हवेनी म्हणा किंवा वाऱ्याने किंवा मग पंख्याच्या हवेने असा झाला. आता हे मी माझा असं केलं तर शक्यतो माझा दिवा शांत होत नाही, काजळी आल्यावरच थोडा शांत होण्याचा होतो. आता हे याच्यामध्ये तुम्हाला मोठी वात वाटते, पण ही वात सुरुवातीला माझी तीस पस्तीस सेकंदासाठी काय होते, थोडी मोठी वाटते, पण थोड्या वेळानंतर हीच वात एकदम स्थिर होते. आणि दिवा कसा ठेवावा, एकदम स्थिर शांततेनं हा दिवे तेवत ठेवावा, दिवा तेवत ठेवावा. एकदम मोठी भडंग अशी वात नाही करायला पाहिजेत. तेवत म्हणजे स्थिर दिवा असावा, खूप मोठी वात नाही करायला पाहिजे दिव्याची. आता हा आपोआप थोडा शांत होऊन जातो एका दीड मिनिटानंतर. आता हा जर दिवा तुम्ही ह्या दिव्याने प्रज्वलित करून तुम्ही काजळी काढून परत दिवा लावला तर याला कुठलाही दोष लागत नाही. समजा आपला दिवा आपोआप एकदा दोनदा एक दोन दिवसातून जर आपोआप वात आपली शांत होत असेल तर तेव्हा काय उपाय करावा. तेव्हा आपल्याला दिवा आपोआप आपल्याला शांत झालेला दिसला तर मनामध्ये आपल्या काही शंका असतील, काही आपल्याला मनामध्ये डाऊट येत असतील आणि खूप काही मनामध्ये विचार येत असतील तर तेव्हा काय करावं, आपल्या कुलदेवीच्या नावाने दुर्गा सप्तशतीचं जे जे दुर्गा स्तोत्र आहे, दुर्गा स्तुती आहे, ती तुम्ही श्रव म्हणजे वाचू शकता किंवा ऐकू शकता. आपल्या कुलदेवी म्हणजे भगवती आईच्या नावानं एकशे आठ वेळा तुम्ही जप करू शकता. मग आपल्याला कुठल्याही प्रकारचा दोष लागत नाही, कारण दिवा शांत होणे हा निसर्गाचा हा निसर्ग दोष आहे, आपला दोष नाही. कारण आपण तर आपल्या पद्धतीनं काळजी कोणती घ्यायची आहे, काळजी आपल्याला हवा लागू नाही द्यायची आणि आपल्याला असं हे करायचं म्हणजे दिवा झाकून ठेवायचा आहे. किंवा बाजारातून आपल्याला नुसतं असं हे आणलं तुम्ही स्टँड तरी पण होऊन जाते. बऱ्याच ठिकाणी दिव्यामध्ये असं स्टँड नसतं, असा हे असतो, ओपनच असतो, खुल्ला असतो. तर मग त्यांच्या दिव्याला एक ते काळजी कशी घेतात, खिडकी न उघडता दरवाजा सारखा उघडायचा नाही, पंखा बिलकुल लावायचा नाही. आता मी मुंबईमध्ये राहते, मुंबईमध्ये असा दोन मिनिटंसुद्धा तुम्ही बिना पंख्याचे राहू शकत नाही. पाऊस असो, थंडी असो, गरमी असो, हिवाळा पावसाळा कोणताही ऋतू असू दे, मुंबईमध्ये भयंकर गर्दी होते. आणि मुंबईमध्ये असा कोणताच दिवस आणि कोणताच म्हणजे असा वेळ नाही की तुम्ही बिना पंख्याचे राहू शकाल. म्हणून आम्हाला इथं चोवीस तास पंखा लागतो. तर पंखाची काळजी घ्यायची, आपल्याला पंखाची हवा पाहिजे असेल तर दिवा असा झाकून ठेवावा लागतो, म्हणून मी असा दिवा झाकून ठेवलेला आहे. तर माझ्या पद्धतीनं माझी काजळी जी आहे तर मी दुसऱ्या दिव्याला लावून ती काजळी काढते आणि त्याच्यातलीच वात आहे तर त्या वातीनं तो दिवा चालू करते आणि काजळी काढते. आणि शक्यतो दिवा शांत न होण्यासाठी जास्तीत जास्त तेल भरूनच दिवा ठेवावा. दुसरी गोष्ट, सारखं सारखं दिव्यावर लक्ष ठेवायचं, कारण काजळी याची वेळ आली त्याच्यावर दो वात थोडी शांत झाली, अग्नी थोडा शांत झाला म्हणजे हळू वात झाली प्रज्वलित केलेली की तेव्हाच आपण ती काजळी काढून घ्यायला पाहिजेत, ही काळजी घ्यायला पाहिजेत. दिवा शांत झाला तर आपल्या भगवतीच्या नावाने एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे, जप करायचा आहे, एकशे आठ वेळा नाव करा घ्यायचं आहे. खूप मनाला प्रसन्न वाटेल, कोणताही दोष लागत नाही. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माताजी, जय माताजी, जय माताजी.